मुंबईमध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि मी आता आलो आहे अंधेरीच्या सबवेमध्ये. सकाळपासून या ठिकाणी हा सबवे बंद करण्यात आलेला आहे. मी आपल्याला दाखवतोय हा जो सबवे आहे हा अंधेरीचा सबवे आहे. पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा हा सबवे. आपण जर आता सध्याची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी साधारण एक फुटापर्यंत पाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हे पाणी आता पाऊस थोडा कमी झालेला आहे. आपण जर पाहिलं तर रिमझिम पाऊस सुरू आहे आणि या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी हा जो मार्ग आहे पूर्णतः सध्या बंद ठेवलेला आहे. कोणत्याही वाहनाला जा-, जाण्यासाठी या ठिकाणी बंद केलेला, मनाई केलेला आहे. या ठिकाणी रशी लावलेली आहे आणि या रशीच्या माध्यमातून हा पूर्णतः रस्ता बंद केलेला आहे. परंतु काही हा जर पाऊस कमी झाला तर या ठिकाणी हा रस्ता सुरू केला जाऊ शकतो. परंतु आता काही लोक जे आहेत या पाण्यातून आपली वाट काढताना आपल्याला दिसत आहेत. परंतु हा जो मार्ग आहे आता युद्ध पातळीवरती पाणी काढण्याचं काम पंपाच्या माध्यमातून सुरू आहे. हे पाणी ओसरल्यानंतर हा मार्ग जो आहे हा सुरू होऊ शकतो आणि लोकांना पुन्हा एकदा या रस्त्याचा वापर करता येईल. परंतु हा जर पाऊस वाढला तर मात्र हा रस्ता तसाच बंद ठेवण्यात येणार आहे. Vijay Desai, news eighteen Lokmat, Andheri.